आतापर्यंत अनेक अजरामर भूमिका साकारत आपलं मनोरंजन करणारे अभिनेते म्हणजे ashok saraf. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. तर वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षीही अशोक मामा अगदी उत्साहात काम करतायत. मात्र नुकतीच महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी एक खंत व्यक्त केली आहे. अशोक मामा म्हणाले की, माझ्यासाठी या वयात वेगळ्या धाटणीच्या भूमिका लिहिल्या जात नाहीत. एखादी नवी भूमिका हाती घेताना मला काहीतरी एकदमच वेगळं हवं असतं असं नाही, पण माझ्या यापूर्वीच्या कामांपेक्षा त्या भूमिका काही प्रमाणात तरी विभिन्न असतील तरी मला अभिनेता म्हणून समाधान मिळतं, ती भूमिका साकारायला उत्साह मिळतो, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. अशोक मामांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.